हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आज गुरुवार आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझं कोणतंही रुटीन किंवा रेसिपी बघायला भेटणार नाही. आज मी माझी जी काही कामं होती ती सगळी आवरून घेतली, त्यानंतरच मी आज व्लॉगला सुरुवात केली. इकडे माझी आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर मी माझा थोडासा हलका फुलका मेकअप केला आणि याला मेकअप म्हणता येणार नाही, कारण की मी सकाळ सकाळी केव्हाही माझ्या स्की म्हणजे फेसवरती मी कोणतेही क्रीम किंवा पावडर अप्लाय करत नाही. नॉर्मली जे असतं आपलं म्हणजे गुलाब जेलचं मी स्प्रे करते, लिप बाम, टिकली हे असं मी नॉर्मली जे डेली माझं जे आहे आंघोळ झाल्यानंतरचं रुटीन ते मी करते. तसंच मी आज इथे केलेलं. तसंही आपण लेडीज वर्ग आंघोळ झाल्यानंतर ना आरशासमोर उभ्या राहतोच आणि आपण स्वतःला निरखून बघण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो काही मिनिटांचा का असेना पण आपला स्वतःचा टायमिंग असं आपल्याला वाटतं आणि मला तरी असंच वाटतं. इकडे माझी देवपूजा वगैरे करून झाली आणि त्यानंतर आपण जेव्हाही असं घरामध्ये धूप घालतो किंवा लावतो आणि त्याचा जो वास आहे जो घरभर असा पसरतो आणि त्यावेळेला आपल्याला ना असं आपलं मन पण प्रसन्न होतं आणि आपल्या घरामध्ये अशी पॉझिटिव्हिटी जाणवते. आणि त्यानंतर ना की इथं मी जिथं राहते तिथं स्वामी समर्थांचा मठ आहे, मठामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि त्यानंतर मी घरी वापस आली.
हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि मी खूप दिवसानंतर परत व्लॉगिंग स्टार्ट केलेलं आहे. आणि मी आता मी काय झालं होतं की मध्ये मी महाशिवरात्रीसाठी गावी गेली होती. तर तिथे एक हापनटी म्हणून गाव आहे, तिथं यात्रा असते आणि मारुतीचं मंदिर आहे तिथं, खूप मोठ्याने यात्रा होते तिथं. सो आम्ही दर्शनासाठी गेलेलो आणि त्यावेळेला काय झालं की खूप दिवसापासून मी अशा चिनी मातीच्या ज्या भरण्या असतात, म्हणजे आपल्याला किचनमध्ये तिखट मीठ वगैरे असं आपले जे मसाले वगैरे काही पण असं ठेवण्यासाठी ज्या वापरतो आपण, तर खूप दिवसापासून माझी इच्छा होती. आणि मी इथं गोव्यामध्ये पण रेट काढलेली आहे, म्हणजे इथं पण असे फेस लागतात, यात्रा टाईप असतं ते, तर त्यावेळा पण मी बघितलेलं, पण तेव्हा मला रेट भरपूर सांगितलेले आणि मला रेट खूप वाटल्यामुळे मी ते घेतल्या नाहीत. तर चला राहू देत, आपण ऑनलाईन घ्यायच्या असं ठरवलं होतं, पण ऑनलाईन तरी त्याच्या बाहेर रेट आहेत आणि मग आणि केव्हा तरी घ्यायचं म्हणून मी घेतल्या नव्हत्या. पण त्यावेळेला काय झालं, मी आता यात्रेला गेलेली त्या दिवशी अचानकच माझ्या नजरेला ह्या चिनीमातीच्या भरण्या पडल्या. तर तिथं ह्या आणि अशा तिथं मला ह्या भरण्या भेटलेत आणि खूप कमी रेटमध्ये भेटलेत मला. जशा ऑनलाईन किंवा इथं मी जो रेट ऐकलेला त्याच्यापेक्षा खूप म्हणजे खूप कमी रेटमध्ये भेटलेत. आणि हा एक ह्या मी दोन घेतलेत, ही एक आणि ही एक, दोन घेतलेत. सो ह्यांचा कलर तुम्हाला जरासं कॅमेरा म्हणजे व्यवस्थित कॅप्चर होत नाही आहे, ते तुम्हाला फेंट वाटते, पण हे डार्क ब्ल्यू आहेत आणि खूप असे छान आहेत. पण ज्यावेळी आम्ही हे घरी म्हणजे गाडीमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला आणि हे थोडंसं इथून फुटलेलं आहे, म्हणजे कट झालेलं आहे. सो असं मी यामध्ये पण <laughs> चालू शकते. आणि त्यानंतर ह्या एक दोन घेतलेल्या आहेत, हळद किंवा बाकीचं काहीतरी अनेक वस्तू अशा ठेवण्यासाठी ह्या दोन घेतलेल्या आहेत. सो टोटल मला ह्या बघायला गेला तर अडीचशे रुपयाला चार भेटलेल्या आहेत. ज्या या मोठ्या दोन आहेत, या ज्या मोठ्या दोन आहेत त्या मला दीडशेला भेटलेल्या आहेत आणि ह्या छोट्या ज्या दोन आहेत ते मला शंभरला भेटलेले आहेत दोन. सो टोटल मला ह्या तिन्ही पण अडीचशेमध्ये भेटलेल्या आहेत. आणि जर का तुम्ही ऑनलाईन रेट बघायला गेला तर दोनशे क्रॉस आहे रेट एका भरणीचा तर ते, आणि ते क्वालिटी वाईज असणार. हे यात्रेमध्ये मी असंच घेतलेलं आहे, पण छान आहे, मला आवडल्या खूप. अजून मी ह्यांना क्लीन वगैरे काही केलेले नाही, बघू आज मी क्लीन वगैरे करून सगळं व्यवस्थित धुवून वगैरे ह्यामध्ये तिखट मीठ मी भरून ठेवते. आजचा हा व्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला जरूर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल, जर माझे व्हिडिओ कोणी नवीन बघत असेल तर जरूर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.